Hey guys, good morning and welcome back to my new video. आणि आजचा व्हिडिओ डायरेक्टली स्टार्ट करत आहे ते मी आमच्या कुरागळातून, कारण आज आम्ही करणार आहे ते vanabhojan. सो हा बघा, हा इकडं अभिषेक पण आंघोळ करून रेडी झालेला आहे, मी पण केलेली आहे आंघोळ. आणि आता आम्ही चाललो आहे ते केळीची पानं काढण्यासाठी जेवायला. So let's go. तर मंडळी हे बघा इकडं अभिषेक काढत आहे पानं. हे बघा अशी टोटल आम्हाला पाच हवी पानं, कारण समर्थ पण येणार आहे आज. आणि हे बघा आता आम्ही पानं काढून हे बघा आता धुवून पण आता अभिषेक इकडं पुसायला लागलेला आहे. आणि आम्ही ऑलमोस्ट सगळं सामान आणलेलं आहे. हे बघा इकडं सलाडचं. आणि इकडं हे बघा तुम्ही पाहू शकता इकडं दोन चुली घातलेल्या आहे. आणि बघा आजी इकडं आता सगळं काम करत आहे. आता बाकीचं मी तुम्हाला नंतर दाखवेन.
तर मंडळी आम्ही आता सगळेजण आलेलो आहे बघा, आणि हे दोघ जण इथे येऊन पण गेमच खेळतात.
मगाचपासून फक्त गेमच खेळत आहे ते.
आणि हे बघ आता इथे जेवण करणं चालू आहे. हे बघा इथे आता आजी करत आहे जेवायला, आणि आम्ही सगळे इथे बसलेले आहे. आणि इथे पूर्ण असं भाटात बसून खूप छान वाटतं एकदम.
आणि असं हे निसर्गरम्य वातावरणात जेवायला तर एकदम मस्त वाटते.
सो आता तुम्हाला जेवताना मिळतो. तो गायस आता आजीने बघा रेडी केलेला आहे इथे. हे बघा इथे ही खीर आहे रव्याची आणि ही चण्याची भाजी केली आहे. एकदम वास एकदम घमघमाट सुटलेला आहे आणि ते आमच्या तोंडाला पण पाणी सुटलेलं आहे. हे बघा आता इथे करत आहे.
ते बाहेरच टाका, पाणी न झालं माझी आमटी वायू पातळ होणार आहे.
हे बघा एकदम जोक मारलेला आहे इथे.
ते आता इकडं कापं लावणारच आहे. हे बघा शुभ्रा लावते म्हणे आपण. आणि आता बघा इकडं अभिषेक करतोय ते सलाड. हे बघा इकडं काकडी घेतलेली आहे त्याने. हे बघा आता तो तासायला लागला आहे. आणि त्यानंतर बघा आता आम्ही चिरणार आहे ते टोमॅटो, कोथिंबीर पण आणलेली आहे, लिंबू पण आणलेला आहे, कांदा पण आणलेला आहे आम्ही. असं करून आम्ही
हा, थांबा, सांगू नये रे.
असं सालाड करणार आहे एकदम मस्तपैकी टेस्टी. तर मंडळी हे बघा तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे अभिषेक आता कट करत आहे काकडी.
धुतलंय रे, धुवून दिलं ना आता.
हे बघा मंडळी आता आम्ही करूया काप बटाट्याची. आणि पहिली घालूया इकडं तेल आहे बघा.
दोन चमचे इकडं तेल घातलेलं आहे आणि आता त्यानंतर लावूया कापा. आहे बघा इकडं आता रवा केलेला आहे रेडी बघा. तर बघा हा रवा घेतलेला आहे मी आणि याच्यात आता अशी हे करून इकडं लावूया. मंडळी बघा उरलेली कापं ही आता अभिषेकने लावलेली आहे बघा, सगळी झालेली आहे आणि एक तव्यावर लावायची पडणार ही आता उरली आहे ती. हे बघा इकडं आता हे खेळत आहे स्टोन पेपर सीझर आहे बघा. हे बघा फायनली सलाड रेडी झालेला आहे बघा. आता वर घातलेले आहे कोथिंबीर आणि त्यानंतर आता पिळणार आहे तो लिंबू. हा बघा लिंबू पिळलेला आहे आणि सलाड रेडी. आणि तिकडं कापा पण रेडी झालेली आहे आमची आणि आता फक्त उरलं आहे ते जेवायचं.
मीठ क्या मारत,
येस. आणि असं या निसर्गरम्य वातावरणात जेवण्याची मजाच वेगळी आहे. हे बघा फायनली जेवण रेडी झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवतो काय काय केलं आहे ते. हे बघा पहिली केलं आहे मिक्स भाजी, त्यानंतर भात केलेला आहे आणि ही रव्याची खीर केलेली आहे आणि वरण, बटाट्याची कापं आणि सलाद केलेला आहे. आणि हे बघा आता इकडं सगळे आता इकडं जेवायला बसणार आहे बघा, तयारी सुरू आहे, पानं घेतलेली आहे. शुभ्रा पण इकडे बसलेली आहे, शौर्य बसलेला आहे, समर्थ इकडं नाचत आहे. मी त्याला मगासपासून सांगतोय बस म्हणून, तो पण ऐकायला रेडी नाही आहे. सो आता आम्ही जेवायला बसतो. हे बघा आता जेवायला लागलेले आहे सगळे आणि जेवण एकदम मस्त झालेलं आहे. कसं झालं अभिषेक?
खूप मस्त.
Samarth?
Best.
Ten on ten.
Yes. आता आणि मी पण जेवण घेतो. इकडे शुभ्रा पण जेवायला लागलेली आहे. सो आता आम्ही सगळं जेवण घेतो.
तर मंडळी आता वाजलेले साडेचार आणि आता vanabhojan सगळं झालेलं आहे आणि आता चहा पण पिऊन झालेला आहे. आणि इथं हा बघा हा चा हा अजून चहा पित आहे. आणि आता थोड्या वेळात मी आणि हा आणि वैभव आता क्रिकेट खेळणार. आणि आज समर्थ नाही आहे, तो कुठेतरी गेला आहे. सो आता तिघच जण आहे, आता बघूया का असं काय होतं ते. सो.
ते आता क्रिकेट बी आमचं खेळून झालेलं आहे आणि आज आमच्या वाडा काका आलेला खेळायला आणि खूप मस्त मजा आली. आणि आता आलो आहे ते आम्ही इकडं रेंजीसाठी, कारण आमचं वायफाय केबल कट झालेला आहे, त्यामुळे आता इकडं नेबरकडे आलेलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे. सो मी तुम्हाला डायरेक्टली नंतरच भेटतो. म्हणजे आता फायनली आम्ही पोचलेलो आहे घरी आणि आमचं काम झालेलं आहे आणि आता खाऊन पिऊन पण झालेलं आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.